अरे लिंबू पाणी समजून घे, थम्सअप आहे, स्प्राईट आहे, अरे काही नसतं, स्प्राईट सारखं लागतं, काही होणार नाही, टेन्शन मुक्त होशील. आजचा हा व्हिडिओ अल्कोहोल म्हणजेच दारू या विषयावर आहे. दारू किंवा Wine, Beer पिल्यामुळे नेमकं माणसाच्या आयुष्यावर कोणते बदल होतात, त्याचे माणसावर किंवा कुठले मानसिक किंवा कौटुंबिक आणि शारीरिक परिणाम होतात हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. दारू तर मर्दो की निशाणी आहे. मी बघ किती बॉटल पितो त्याचा कोटा बघ आणि तुमच्या मित्राच्या सवयी, तुमचे मित्र कोणते आहेत काय, किंवा काही लोक फक्त दारू शान चौकत किंवा स्टेटस दाखवण्यासाठी दारू पितात. हळूहळू दारूचे सेवन वाढत जाते आणि शेवटी दारू त्या व्यक्तीला म्हणजे तिच्या जीवनावर, निर्णयावर नियंत्रण करू लागते. हा बदल कसा होतो ते समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. दारू म्हणजेच अल्कोहोल पिण्याने किंवा दारू पिण्याची सुरुवात बहुतेक वेळा सामाजिक कारणांमुळे होते, जसं की मित्रांसोबत पार्टीत किंवा शान दाखवण्यासाठी. हळूहळू अल्कोहोल रक्तात मिसळून शरीरावर पसरते, तेव्हा मेंदूवर त्याचा परिणाम होतो आणि व्यक्तीला सुखद वाटू लागते. अल्कोहोलच्या मेंदूमुळे मेंदूच्या कार्यप्रणालीवर परिणाम होतो, संदेश पोहोचणाऱ्या न्यूरोट्रान्समीटर्सवर सुद्धा याचा परिणाम होतो आणि शरीराच्या हालचाली मंदावतात. त्यामुळे व्यक्तीला एक विशिष्ट कैफाची अनुभूती होते. जेव्हा हे सेवन वाढते तेव्हा शरीराची सहनशक्ती वाढते आणि त्या व्यक्तीला अधिक दारू प्यावीशी वाटते. अशा वेळी दारूचे सेवन हळूहळू व्यक्तीच्या नियंत्रणाबाहेर जाऊन ती व्यक्ती आ दारूच्या आहारी जाते. म्हणजे दारू पिणाऱ्या व्यक्तीला दारू प्यावीच लागते किंवा दारू प्यावीशीच वाटते, त्याचे नियंत्रण कमी होते आणि शेवटी दारू त्या व्यक्तीला म्हणजेच त्या व्यक्तीला सुरुवात करायला लागते. सुरुवातीला माणूस दारू पित असतो, पण नंतर दारू त्या व्यक्तीला प्यायला सुरुवात करू लागते. शरीरासाठी दारू हा अत्यंत हानिकारक आणि महत्त्वाचा घटक म्हणजे शरीराच्या लिव्हरवर म्हणजेच यकृतावर याचे परिणाम काय काय होतात, तर दारूचे सेवन केल्यास सगळ्यात पहिल्यांदा जो परिणाम होतो तो लिव्हरवर. शरीरातील घाण नष्ट करण्याचे आणि डिटॉक्सिफिकेशन करण्याचे महत्त्वाचे काम हे लिव्हर करत असतं. पण दारूच्या नियमित सेवनामुळे यकृताची क्षमता कमी होते, त्यामुळे फॅटी लिव्हर, हिपोटायसिस, सिरोसिस आणि शेवटी लिव्हर म्हणजेच तुमचे यकृत निकामी होण्याचा धोका वाढतो. आता इतर शरीरावरील परिणाम म्हणजे पचन संस्था, पोटात जळजळ होणं, अल्सर, पचनाच्या समस्या या दारूच्या सेवनामुळे निर्माण होऊ शकतात. हृदय आणि रक्तवाहिन्यांच्या संस्था, उच्च रक्तदाब, हृदयविकार, पक्षाघात इत्यादी गंभीर आजार होण्याची शक्यता सुद्धा वाढते. मानसिक आरोग्य आणि नैराश्य या चिंता किंवा मानसिक विकास, मेंदूवर ताण, स्मरणशक्ती कमी होणे, भावनिक अस्थिरता इत्यादी समस्या या दारूच्या सेवनामुळे निर्माण होतात. रोगप्रतिकारक शक्ती, अतिसेवनामुळे रोगप्रतिकारक शक्ती ही कमकुवत होते, ज्यामुळे इतर संसर्ग आणि आजारांना बळी पडण्याची शक्यता वाढते. आता याची लक्षणं काय काय असतात, तर पोटात दुखणे, थकवा येणे, अतिसार, रक्ताच्या उलट्या होणे, पायात सूज येणे, थरथर काप होणे, ताप येणे, यकृत म्हणजेच लिव्हर खराब होण्याची ही प्रमुख लक्षणं आहेत. दारूचे सेवन शरीरासाठी हानिकारक आहे. ते केवळ यकृत म्हणजे तुमच्या लिव्हर पुरते मर्यादित नाही तर इतर अवयवांवर सुद्धा त्याचे परिणाम होतात. दारू बाबतीत महिला म्हणजे स्त्रिया ह्या अधिक असुरक्षित मानल्या जातात. दारू पिणे कमी असो किंवा जास्त, त्याचा परिणाम निश्चितच दीर्घकाळात का होईना नकारात्मक परिणाम हा माणसाच्या शरीरावर म्हणजे त्याच्या लिव्हरवर अत्यंत घातक असतो. अल्कोहोलमुळे प्रथमच यकृतावर परिणाम होतो, कारण ते शरीरातील अल्कोहोलचे विघटन आणि डिटॉक्सिफिकेशन करण्याचे एक प्रमुख कार्य करते. दररोज दारू पिण्यामुळे लिव्हरची कार्यक्षमता हळूहळू कमी होते, त्याची चरबी जमा होऊ लागते. हळूहळू याचा परिणाम म्हणून फॅटी लिव्हर, हिपोटायसिस, सिरोसिस आणि शेवटी यकृत म्हणजेच तुमचं लिव्हर किंवा लिव्हर कॅन्सर होण्याची शक्यता वाढते आणि तुमचं लिव्हर निकामी होतं, म्हणजेच तुमचं यकृत निकामी होतं. दारूचा प्रत्येक थेंब हा यकृतासाठी हानिकारक आहे. अगदी कमी प्रमाणात जरी तुम्ही दारू पिण्याचे किंवा यकृतांचा आजार हा दारूमुळे निश्चितच हळूहळू का होईना तो वाढतो. दारूच्या बाबतीत डब्ल्यू एच ओ सुद्धा दारूचा एक थेंब सुद्धा सुरक्षित मानत नाही. अल्कोहोलाच्या सेवनामुळे लिव्हरचे नुकसान कोणत्या ना कोणत्या प्रमाणामध्ये कमी अधिक वेळात निश्चितच व्हायला सुरुवात होते. व्यक्तीच्या शरीरात दारूचा कोणत्या प्रकारचा किंवा किती प्रकारे किंवा त्याचा सेवनाचा कालावधी किंवा तुम्ही किती प्रमाणामध्ये घेतात हे महत्त्वाचं अवयव आहे, कारण ते तुमच्या अवयवावर निश्चितच त्याचे परिणाम होतात. तर हे शरीरातील सर्वात मोठं घन अवयव आहे, म्हणजेच लिव्हर हे शरीरातील सर्वात मोठं घन अवयव आहे. जसे की रक्तातील विषारी पदार्थ फिल्टर करणे, अन्न पचनासाठी पित्त तयार करणे, अनेक शोषक तत्वांचे चय अपचय करणे हे लिव्हरचं प्रमुख कार्य असतं. रक्त फिल्टर करणे, यातून रक्तातील विषारी पदार्थ जे असतील ते बाहेर टाकणे, औषध आणि इतर हानिकारक पदार्थांना फिल्टर करून शरीराबाहेर पित्त तयार करणे, पचनासाठी आवश्यक असलेले पित्त तयार करण्याचे काम यकृत म्हणजेच आपलं लिव्हर करत असतं, जे चरबीचं विघटन करण्यास मदत करते. पोषक तत्वांचे चय अपचय म्हणजे कुठल्या तत्वाला पचवून घ्यायचं आणि कुठल्याला नाही हे काम लिव्हरचं असतं. त्वचा तत्वाचे म्हणजेच ऊर्जा साठवणुकीसाठी त्याचं रूपांतर होतं. प्रथिने आणि रक्तातील घटकांचे संश्लेषण म्हणजेच लिव्हर म्हणजेच यकृत अनेक आवश्यक प्रथिने जसे की रक्तातील रक्त गोठण्यास किंवा रक्तातील गोठण्यासाठी आवश्यक घटक तयार करते. विशिष्ट हार्मोनो हार्मोन्सचे नियमन यकृत एंडोस्ट्रिन किंवा टेस्टोस्टेरॉन सारख्या हार्मोन्सचे नियमन करते, म्हणजेच सातत्यानं त्याला रेग्युलेट करत असते. यकृत शरीरासाठी एक आवश्यक अवयव आहे, म्हणजेच तुमचं लिव्हर त्याच्या कार्यामध्ये कोणताही अडथळा आल्यास किंवा गंभीर आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात, त्यामुळे यकृताचे आरोग्य राखणे आवश्यक आहे. प्रामाणिक आणि कालावधी म्हणजे दररोज मद्यपान जर केलंच तर जे लोक रोज दारू पितात त्यांचे यकृत म्हणजे लिव्हर लवकरच खराब होते. अतिरिक्त मद्यपानाने यकृतात चरबी जमा होऊ लागते, फॅटी लिव्हर, ज्यानंतर हळूहळू सिरोसिस किंवा यकृताचा कर्करोग येऊ शकतो. अधूनमधून मद्यपान जरी तुम्ही करत असलात किंवा अधूनमधून विशेषतः विकेंडला जरी तुम्ही दारू पित असाल तरीही तुमच्या लिव्हरच्या कार्यात घट, फॅटी यकृत, सिरोसिस किंवा यकृताचा किंवा कॅन्सर होण्याचा धोका किंवा त्याची शक्यता वाढते. याचं प्रमाण दररोज Wine किंवा दारू किंवा अल्कोहोल सेवन केल्याने यकृतात चरबी जमा होण्याची शक्यता निश्चितच वाढते आणि त्याचं प्रमाण वाढवल्यास निश्चितच तुमच्या शरीराला धोका निर्माण होतो. सिरोसिस दीर्घकाळ अल्कोहोल सेवन केल्यामुळे यकृताचे टिश्यू बदलतात आणि यकृत म्हणजेच तुमचं लिव्हर हे निकामी होऊन जातं. आता दारूचे सेवन जितके जास्त आणि जितका कालावधी जास्त तितक्या लवकर लिव्हरचे नुकसान निश्चितच होते. दररोज मद्यपान केल्यास काही आठवड्यापासून ते काही महिन्यातच तुमच्या लिव्हरला नुकसान व्हायला सुरुवात होते, विशेषतः जात जास्त प्रमाणामध्ये दारू पिल्यास. लक्षणं तुमच्या शरीरामध्ये दिसायला चालू होतात. ताबडतोब हे थांबवणं गरजेचं आहे. डॉक्टरांचा सल्लासुद्धा घेणं गरजेचं आहे. लिव्हर खराब होण्याची सुरुवात म्हणजे ची एंट्री किंवा early sign of liver damage म्हणजेच थकवा, अशक्तपणा, जास्त काम न करताही सतत थकवा येणे, शरीर जड वाटणे, ऊर्जा कमी होणे ही सुरुवातीची लक्षणं असू शकतात. भूक कमी लागणे, अन्नाची गोडी न लागणे, भूक मंदावणे, पोटात जडपणा येणे, गॅस, मळमळ अशी पचनसंस्थाच्या संबंधी समस्या, त्वचेवर खाज येणे, विशेषतः रात्री खाज सुटणे, पुरळ येणे, लिव्हर खराब होण्याचीही संकेत असू शकतात. आता मळमळ, उलट्या, वारंवार मळमळ होणे, उलट्या होणे, कधी कधी रक्ताच्या उलट्या होणे किंवा काळे मल येणे, पाय, टाच, घोटे येथे सूज येणे किंवा लिव्हरच्या कार्यात बिघाड झाल्यास पाय, टाच, घोट्या येथून सूज येऊ शकते किंवा याला सूज यायला सुरुवात होते. लघवीचा रंग बदलणे, लघवीचा रंग पिवळा, काळसर, त्वचा आणि डोळे पिवळे पडणे हे लक्षणं लिव्हर खराब होण्याची असू शकतात. पोटात सूज येणे, ओटी पोटात दुखणे, पोट फुगणे ही ही सुरुवातीची टप्प्यातली लक्षणं असू शकतात. आता वजन कमी होणे, अनावश्यक वजन घटणे, शरीरात कमकुवतपणा येणे, तरुणांच्या मित्रगटात किंवा पार्टी किंवा सेलिब्रेशनमध्ये दारू पिण्याचा कल हा निश्चितच वाढत चाललेला आहे. इतरांना पाहून सामाजिक दबावामुळे किंवा कूल दिसण्यासाठी अनेक जण ही सवय करतात. आर्थिक आणि नैराश्य, बेकारी, रोजगारीचा अभाव, दारिद्र्य आणि नैराश्य हेही यातलं एक मोठं कारण आहे. परिस्थितीशी म्हणजेच नैराश्य कमी करण्यासाठी काही तरुण दारूच्या नादी लागतात. आता कुटुंबातील सवय म्हणजे काही घरांमध्ये बाप किंवा चुलता किंवा इतर कुटुंबातील सदस्यसुद्धा दारू पित असतात. त्यांच्या संपर्कात येणाऱ्या तरुणांना ही सवय लागू शकते. आता पर्यटन आणि उद्योग, पर्यटन स्थळी दारूचं की दुकान असणं हे स्वाभाविक आहे, कारण Beer शॉप्स वाढल्यामुळे तरुणांना दारू मिळणंसुद्धा सोपं झालेलं आहे. गावोगावी अशी ठिकाणं बनलेली आहेत जिथं एकत्र येऊन दारूसुद्धा पिली जाते. मनोरंजन आणि वेळ घालवण्यासाठी पार्टी म्हणून किंवा सवय बदलणं किंवा मनोरंजनासाठी बाहेर जाणं किंवा रक्त किंवा फक्त वेळ घालवण्यासाठी काही तरुण दारू पिण्याची सवय आपल्याला स्वतःला लावून घेतात. परिणामी व्यस त्यांना दारूचं व्यसन लागतं, दारूची सवय लागते आणि ती व्यसनाच्या रूपामध्ये बदलते. आता आरोग्याला हानी पोहोचते आणि कुटुंबात याचा त्रास व्हायला सुरुवात होते. गुन्हेगारीकडे सुद्धा याच्यामुळे काही प्रमाणामध्ये तरुणांची चोरी, दरोडा, मारामाऱ्या अशा गुन्हेगारी वृत्तीकडे त्यांचा झुकाव वाढतो. सामाजिक प्रतिमा किंवा गावातील वातावरण गढूळ होऊन तरुणांच्या जीवनशैलीवर याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाईट परिणाम होतो. आता दारूच्या परिणामांमुळे कुटुंबावर, विशेषतः नवरा बायकोच्या नात्यांवर सुद्धा याचा मोठा परिणाम होतो. मुलांच्या शिक्षणावर, याचासुद्धा परिणाम होतो. नवरा बायकोची भांडणं सतत वाढतात, किरकिऱ्या वाढतात. दारूच्या व्यसनामुळे कुटुंबातील वातावरण निश्चितच बिघडते. किरकिऱ्या, मारामाऱ्या हळू त्यामुळे नवरा बायकोमध्ये दुरावा निर्माण होतो आणि कुटुंबात एकात्मकता जी असते ते उद्ध्वस्त होते. काही कुटुंबामध्ये तर या दारूच्या व्यसनांमुळे घटस्फोटसुद्धा होतात. सुख शांती सर्व प्रकारे नष्ट होते. पालकांच्या कुटुंबातील समस्यांमुळे मुलांच्या मनावरही याचा निश्चितच मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम होतो. आता मुलांच्या शिक्षणावर सुद्धा या कुटुंबातील गोंधळामुळे मुलांचे लक्ष शिक्षणाकडे नसते, त्यांना भावनिक अस्थिरता असते, अर असुरक्षितता वाटते, त्यांचे शिक्षण कामगिरीवर नकारात्मक परिणाम होतो. काही वेळा मुलांना घरातील प्रेम न मिळाल्याने त्यामुळे बाहेरील संगतीत वाईट परिणामांना तोंड द्यावे लागते. दारू पिऊन वार्षिक मृत्यूंची संख्या भारतात दरवर्षी दारू पिऊन सुमारे दीड लाख ते अडीच लाख लोक मृत्युमुखी पडतात. यात विषारी दारू, बनावट दारू यामुळे मद्यपान केल्यामुळे उद्भवणाऱ्या आजारांमुळे सुद्धा, म्हणजे गावठी दारू ज्याला आपण मवाची, देशी अशा वेगवेगळ्या प्रकाराने त्यांचं नाव, आता याच्यामुळे बऱ्याचशा मोठ्या प्रमाणामध्ये मृत्यू होतात. त्याच्यामध्ये अपघात म्हणजे दारू पिऊन अपघातसुद्धा होतात. दोन हजार पंधरा ते सतरा या कालावधीत दरवर्षी सरासरी म्हणजे पंधरा हजारपेक्षा जास्त फक्त दारूच्या ड्रिंक अँड ड्राईव्हच्या केसेस आहेत किंवा उदाहरणार्थ दोन हजार पंधरामध्ये सोळा हजार, सतरा हजार, चौदा हजार आठशे चौऱ्याण्णव अशाच केसेस अपघातामुळे दारू पिऊन मेलेले आहेत. आता दोन हजार बावीसमध्ये सरकारी आकडेवारीनुसार तीन हजार दोनशे अडुसष्ट दारूमुळे मृत्यू झालेले आहेत. म्हणजे मागील वर्षीपेक्षा हे जरी कमी असले तर हे फक्त अपघात म्हणजे फक्त दारू पिऊन रस्त्यावर ॲक्सिडेंट झालेले रस्ते अपघातामध्ये दोन हजार तीनशे शहात्तर लोक मरण पावले होते. दोन हजार वीसमध्ये हीच संख्या अठराशे बासष्ट, दोन हजार एकवीस म्हणजे तेराशे बावन्न झाली आणि दोन हजार बावीसमध्ये थोडी वाढली असून पुन्हा याच्यामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये कमी जास्त वाढ होत असते. दरवर्षी अंदाजे दोन पॉईंट सहा दशलक्ष मृत्यू हे अल्कोहोलच्या वापरामुळे होतात. परंतु हे केवळ रस्त्याच्या अपघातांमुळेच होतात असं नाही, तर याच्या मोठ्या प्रमाणामध्ये आता दारू ही शरीरासाठी निश्चितच घातक आहे, परंतु आपल्या सवयी, आपण कोणत्या मित्रांसोबत राहतो किंवा समाजामध्ये कुठल्या व्यक्तीसोबत राहतो यावर सुद्धा अवलंबून असतात. बऱ्याचदा दारू हे फक्त शानशौक किंवा आपला कोटा दाखवण्यासाठी किंवा आपल्या मित्रांसोबत कूल वाटण्यासाठी किंवा शान मारण्यासाठी दारूचं सेवन हे तरुण मोठ्या प्रमाणामध्ये करत असतात. ज्यांची लग्न झालेले आहेत त्यांचं कुटुंबसुद्धा या दारूच्या सेवनामुळे उद्ध्वस्त होतं. बऱ्याचशा मोठ्या प्रमाणामध्ये घटस्फोटसुद्धा या दारूच्या सेवनामुळे किंवा दारूच्या आहारी गेलेल्या लोकांमुळे होतात. आता तुम्हाला ही माहिती नेमकी कशी वाटली हे आमच्या या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आपलं मत निश्चितच या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि आमचा हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्रापर्यंत, मैत्रिणीपर्यंत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.